माझ्या घरात गोकुळ झालं, मन आनंदान न्हालं, जशी अमृताची धारण माझा सोन्याचा संसार.
शरीर आणि मनाचं आरोग्य जपणारा कार्यक्रम कुटुंब स्वास्थ्य.
माझ्या घरात गोकुळ झालं, मन आनंदान न्हालं, जशी अमृताची धारण माझा सोन्याचा संसार. राजा राणीचा दरबार.
श्रोते हो नमस्कार. कार्यक्रमात मी रेडिओ सखी सुनेत्रा रेमणे आपलं मनपूर्वक स्वागत करते. श्रोते हो, उत्तम जीवन जगण्यासाठी मन आणि शरीर दोन्हीही तंदुरुस्त असणं गरजेचं आहे आणि त्यासाठी आवश्यक आहे ती साधना, अर्थात योग साधना. आज आपण योग आणि मानवी जीवन या संदर्भातच जाणून घेणार आहोत आणि त्यासाठी आम्ही आमंत्रित केलंय रत्नागिरीतील प्रसिद्ध योगशिक्षक अधिवक्ता श्री विद्यानंद जोग यांना. सर, कार्यक्रमात आपलं मनपूर्वक स्वागत.
नमस्कार.
सर्वात प्रथम मला असं सांगा की योग म्हणजे नेमकं काय?
योगाची व्याख्या ही आपल्याला योगदर्शनमध्ये महर्षी पतंजलींनी जी केलेली आहे, तर ती व्याख्या योग चित्तवृत्ती निरोधः अशा स्वरूपाची आहे. याचा अर्थ चित्त आणि वृत्ती यांचं नियमन करणं यालाच योग असं म्हणतात, असं महर्षी पतंजली म्हणतात. त्याचप्रमाणे योगाचा संदर्भ भगवद्गीतेमध्ये सुद्धा येतो. दुसऱ्या अध्यायात अठ्ठेचाळीस आणि पन्नासावा जो श्लोक आहे तर तो अशा स्वरूपाचा आहे की योगस्थ कुरु कर्माणि संगम त्यक्त्वा धनंजयः सिद्धसिद्ध्यो समो भूत्वा समत्वं योग उच्यते. ही एक योगाची परिभाषा भगवद्गीतेमध्ये आहे. आणि तोच पन्नासावा जो श्लोक असा आहे की बुद्धियुक्तो जहातीह उभे सुकृत दुष्कृते तस्माद योगाय युज्यस्व योग कर्मसु कौशलम. दोघांचा अर्थ जवळपास एकच आहे आणि तो अशा प्रकारचा आहे की हे अर्जुना, भगवान श्रीकृष्ण त्याला जो उपदेश करतायत त्याच्यामध्ये त्याने असं सांगितलंय की तू फायद्या तोट्याचा किंवा जय पराजयाचा विचार न करता तू तुझं कर्म कर, योग कर्मसु कौशलम. आणि ह्या समदृष्टीने दोन्ही गोष्टीकडे बघणं यालाच योग असं म्हणतात. अशा स्वरूपाचा जवळजवळ दोघांचा अर्थ आहे. पण महर्षी पतंजलींनी जो युजधातू यापासून जो निर्माण झालेला योग हा शब्द आहे त्याचा मध्यवर्ती अर्थ असा आहे की जोडणे, म्हणजे आपल्या अंतःकरण चातुष्ट्याला, आपल्या मनाला आपल्या आत्म्याशी जोडणे. आणि आपल्याला माहिती की आत्मा हे त्या परमात्म्याचं एक जे प्रतीक आहे, एक रूप आहे, सूक्ष्म रूप आहे, त्या परमात्म्यापर्यंत पोहोचणारं एक माध्यम किंवा त्याला जोडणं, आत्मा परमात्म्याशी जोडणं आणि आपल्या मन अंतःकरण चातुष्ट्याला आत्म्याशी जोडणं हेच योगाचं अंतिम ध्येय आहे.
वा, खूपच छान व्याख्या सांगितलीत सर. सर, या योगाचे प्रकार आहेत का?
हो, योगाचे बरेच प्रकार. आम्ही योग कक्षेमध्ये जवळपास आठ प्रकारचे योग घेतो आणि या योगामध्ये मुख्यतः हे प्राणायामाचे विशेषतः आता मी प्रकार सांगितले. योगाचे मुख्यतः प्रकार म्हणजे एक योगिक व्यायाम, योगिक जोगिंग किंवा योगिक व्यायाम हा एक प्रकार, त्याच्यानंतर आसनं, प्राणायाम आणि ध्यान.
हां.
मुख्यत्वे चार प्रकारामध्ये संपूर्ण आमचा योग असतो.
हां.
सुरुवात आम्ही जी करतो ती योगिक जोगिंग. त्याचप्रमाणे योगिक जोगिंगच्या जवळपास आठ ते दहा बारा प्रकार आम्ही योगिक जोगिंगचे करतो आणि त्या ह्याच्यामध्ये थोडक्यात एक प्रकारे वॉर्मअप होतो. व्यायामाने संपूर्ण शरीराला एक प्रकारे ऊर्जा निर्माण होते, रक्ताभिसरण क्रिया उत्तम प्रकारे केली जाते. त्यानंतर सूर्यनमस्कार, जवळजवळ पाच मिनिटं आम्ही सूर्यनमस्काराचा अभ्यास करतो. जवळजवळ बारा सूर्यनमस्काराला पाच मिनिटं लागतात, पाच मिनिटांमध्ये आपण बारा सूर्यनमस्कार होतो. योगिक व्यायाम हा एक प्रकार झाला. त्यानंतर प्राणायाम. प्राणायामामध्ये जवळपास मुख्यत्वे करून आठ प्रकारचे प्राणायाम आम्ही करतो. त्यामध्ये भस्त्रिका, कपालभाती, बाह्य प्राणायाम, त्याचा दुसरा भाग अग्निसार क्रिया, उज्जाई प्राणायाम, कर्णपीडांतक प्राणायाम, सितकारी, शीतली प्राणायाम आणि अनुलोम विलोम हे क्रियात्मक प्राणायाम आहेत. हा प्राणायामाचा एक प्रकार झाला. आणि ध्यान हा जो प्रकार आहे त्या ह्याच्यामध्ये भ्रामरी, उद्गीत आणि प्रणव प्राणायाम म्हणजे प्रणव ध्यान हे ध्यानाचे प्रकार आहेत. आणि आसनं आसनं सुद्धा खूप प्रकारची आहेत. म्हणजे जितके प्राण्यांची नावं आहेत तितकी आसनं आहेत म्हटलं तरी सुद्धा वावगं ठरणार नाही.
बर.
म्हणजे मंडूक आसन आहे, शशकासन आहे, इतर वक्रासन आहे, भुजंगासन आहे किंवा पश्चिमोत्तानासन आहे. ज्याला जसजसा आजार असेल त्याला तिती आसनांचा लाभ होतो.
सर, या योगाचे फायदे नेमके काय सांगता येतील?
हां, आता प्राणायामाचे फायदे हे बऱ्याच प्रकारचे आहेत. म्हणजे जवळजवळ संपूर्ण साधकाला निरोगी आयुष्य प्राप्त होणं हे प्राणायामाचं सर्वात पहिला साईड इफेक्ट आहे. खरं तर तो फायदा म्हणजे तो फायदा तर आहेच, पण त्यासाठी योग निर्माण झालेला नाही.
हां.
योगाचं मुख्य ध्येय हे साधकाला समाधीस्थितीपर्यंत नेणं, जो अष्टांग योग विशेषतः महर्षी पतंजलींनी सांगितलेला आहे.
हां.
त्याच्यात यम नियमापासून सुरुवात करून आसन, प्राणायाम ही त्याची चौथी पायरी आहे, प्राणायाम ही चौथी पायरी आहे. प्रत्याहार, धारणा, ध्यान आणि समाधीस्थितीपर्यंत साधकाला नेऊन पोहोचवणं हे योगाचं खरं ध्येय आहे.
बर.
आणि आयुरारोग्य हा साईड इफेक्ट आहे. म्हणजे योग तुम्ही करायला सुरुवात केली की सर्वात पहिला जो फायदा होतो तो म्हणजे तुम्हाला उत्तम आयुरारोग्य लाभतो.
हां.
आता विविध प्राणायाम जे आहेत त्याचे प्रत्येकाचे जे फायदे आहेत ते वेगवेगळे आहेत. विशेषतः भस्त्रिका प्राणायामाचे जे फायदे आहेत तर श्वसनासंबंधीचे सर्व विकार म्हणजे विशेषतः दमा, asthma, bronchitis, sinus, T B, swine flu, आता नवीन आलेला कोविड नाईन्टीन ह्या सगळ्या आजारांवर ह्या भस्त्रिका प्राणायामाचा औषधासारखा उपयोग होतो.
हां.
हा भस्त्रिका प्राणायाम म्हणजे विशेषतः आम्ही सर्वात पहिला प्राणायाम म्हणजे योगिक जोगिंग झालं, सूर्यनमस्कार झाले की त्यानंतर आम्ही भस्त्रिका प्राणायाम करतो. तो साधारण एक तीन ते पाच मिनिटं भस्त्रिका प्राणायाम करतो. प्राणशक्ती ही श्वासाच्या माध्यमातून आपल्या शरीरामध्ये प्रवेश करत असते आणि तुमची फुफ्फुसं, तुमचा श्वसनमार्ग जितकं मोकळं असेल, जितकं स्वच्छ असेल, साफ असेल, जितकं मजबूत असेल तितकं तुमची प्राणशक्ती तुमच्या शरीरामध्ये चांगल्या प्रकारे कार्यरत होते, तितके आजारापासून साधक दूर राहतो. हा झाला भस्त्रिका प्राणायाम. कपालभाती प्राणायामाने विशेषतः शरीराची स्वच्छता होते, शरीरात कुठलेही अनैसर्गिक गाठ निर्माण होत, विशेषतः पोटाचे आजार हे कपालभाती प्राणायामाने अतिशय चांगल्या प्रकारे त्याच्यावर औषधासारखा कपालभातीचा उपयोग होतो. कॅन्सरचे सगळे प्रकार कपालभातीने दूर होतात हे आता सिद्ध झालेलं आहे.
बर.
मधुमेह पूर्णतः बरा होतो. पेनक्रियाज आपोआप ॲक्टिवेट व्हायला लागतं. पेनक्रियाजमधून स्वादुपिंडातून निर्माण होणारा स्वादुरस म्हणजे इन्सुलिन हे आपोआप तयार व्हायला लागतं, जे की बिघडलेलं असतं. इन्सुलिनच्या बिघाडामुळेच खरं तर मधुमेह होतो, पण त्याच्यावर सुद्धा कपालभातीचा अतिशय चांगला उपयोग होतो. त्याचप्रमाणे पोटावरची अनावश्यक चरबी दूर होते, लठ्ठपणा दूर होतो, पोटाच्या सगळ्या स्नायू अवयवांना उत्तम प्रकारे व्यायाम मिळतो, पोटाचं संपूर्ण कार्य सुधारतं. त्याचप्रमाणे विविध खडे, विशेषतः पित्ताशयातील खडे, मूत्राशयातील खडे हे आपोआप विरघळतात, कृमी आपोआप नष्ट होतात, कृमींचा जर त्रास असेल तर आपोआप दूर होतो. त्याचप्रमाणे त्वचा रोगांवर कपालभातीचा अतिशय चांगला उपयोग होतो. सगळ्या प्रकारचे त्वचारोग, विशेषतः सोरायसिस सारखा क्रॉनिक त्वचारोग सुद्धा कपालभाती प्राणायामाने पूर्ण बरा होतो, ज्याला की आज ॲलोपॅथीमध्ये विशेष काही औषध नाहीये.
वा.
त्याला माहिती आहे त्वचेचे सात थर असतात, कुठचंही बाह्य मलम तुम्ही लावलं तर ते तीन थरांपर्यंत काम करतं, एखादं पोटात औषध घेतलं तर आतल्या तीन थरांपर्यंत ते इफेक्टिव्हली काम करतं, एक थर तरी पण तसाच जंतूंसाठी शिल्लक राहतो आणि त्यामुळे त्याला फक्त कंट्रोल केलं जातं आणि कालांतराने तो वाढतच राहतो. ह्या प्राणायामाने हे त्वचारोग पूर्णतः बरे होतात, सोरायसिस सारखा सुद्धा त्वचारोग दूर होतो. त्यानंतर हे झाले कपालभातीचं सांगितले.
हां.
त्याचप्रमाणे बाह्य प्राणायाम, अग्निसार क्रिया याने सुद्धा ते योगासाठी विशेषतः म्हणजे योगिक ज्यांना कुंडलिनी जागृती वगैरे ह्या दृष्टीने ज्यांना फायदे हवे असतील, कुंडलिनीचं उत्थापन करणं ह्याकरता बाह्य प्राणायाम अग्निसार क्रियेचा विशेष फायदा होतो.
हां.
त्यानंतर उज्जाई प्राणायाम. उज्जाई प्राणायामाने आपल्याला आता लक्षात आलंय समाजामध्ये बरेच थायरॉइडचे विकार, थायरॉइडचे पेशंट खूप वाढत आहेत आणि थायरॉइडवर उज्जाई प्राणायामासारखा उत्तम प्राणायाम नाही. उज्जाई प्राणायाम हे अक्षरशः औषधासारखं थायरॉइडच्या सगळ्या विकारांवर काम करतं आणि म्हणून आमच्या मुख्य प्राणायामामध्ये सुद्धा आम्ही उज्जाई प्राणायामाचा समावेश केलेला आहे.
अरे वा. हां.
त्यानंतर अनुलोम विलोम. अनुलोम विलोम प्राणायाम हा प्राणायाम विशेषतः शरीरातील जिथे जिथे असमतोल निर्माण होतो, विशेषतः कफवात पित्ताचा असमतोल किंवा उच्च रक्तदाब, लो ब्लड प्रेशर, न्यून रक्तदाब ह्याच्यामधला असमतोल, हृदयविकाराचे सगळे प्रकार, याच्यावर अनुलोम विलोम प्राणायाम अतिशय चांगल्या प्रकारे काम करतो. त्याचप्रमाणे आंतरिक क्रिया ज्या आपल्या शरीरामध्ये चालतात, विशेषतः श्वसन क्रिया, रक्ताभिसरण क्रिया, संदेशवहन क्रिया, चयापचय क्रिया, उत्सर्जन क्रिया, पुनर्निर्माण क्रिया, एकूण दहा बारा चौदा प्रकारच्या ज्या क्रिया आहेत त्या सगळ्या क्रिया ह्या हार्मोन्सने बॅलन्स केल्या जातात आणि त्या हार्मोन्सवर नियंत्रण करण्याचं काम हे अनुलोम विलोम प्राणायाम चांगल्या पद्धतीने करतो. आणि हा जसा शरीरावर काम करतो त्याचप्रमाणे तो मनावर आणि मेंदूचे विकार ह्यांच्यावर सुद्धा काम करतो. म्हणजे विशेषतः निद्रानाश असेल, हिस्टेरिया असेल, डिप्रेशन असेल, हे जे मनाचे मानसिक आजार आहेत त्याच्यावर सुद्धा अनुलोम विलोम प्राणायामाचा अतिशय औषधासारखा चांगला उपयोग होतो. हे झाले क्रियात्मक प्राणायाम.
हां.
त्यानंतर कारी शीतली प्राणायाम यांचा सुद्धा उष्णतेचे आजार विशेषतः याच्यावर चांगला उपयोग होतो. त्यानंतर शरीरातील उष्णता आणि पाणी यांचं नियमन या दोन्ही प्राणायामाने होतं. आणि विशेषतः ज्यांना घोरण्याची सवय असेल त्यांच्याकरता सुद्धा शीतकारी शीतली प्राणायामाचा उपयोग चांगला होतो. आणखीन आपण प्रवासात असू समजा आणि आपल्याला तहान लागलेली असेल आणि आपल्याजवळ पाणी नसेल तर आपण काही कालावधीपर्यंत हे शीतकारी शीतली प्राणायाम करून हवेतलं बाष्प शोषून आपण आपली तहान भागवू शकतो.
हां. अरे
त्याचप्रमाणे दंतविकार असतील, मुखदुर्गंधी असेल तर त्याच्यावर सुद्धा या दोनही प्राणायामांचा अतिशय चांगला उपयोग होतो. आणि हे झाले क्रियात्मक प्राणायाम. शेवट जसं मी सांगितलं ध्यानात्मक प्राणायाम, ध्यान म्हणजे भ्रामरी, उद्गीत आणि प्रणव प्राणायाम, प्रणव ध्यान, ह्याचा उपयोग विशेषतः मनाच्या शांतीसाठी आणि विशेषतः मेंदूचे विकार यांच्यावर होतो. त्याचप्रमाणे गर्भवती स्त्रियांना सुद्धा याचा खूप चांगला फायदा होतो, विशेषतः भ्रामरी, उद्गीत, ओंकार, प्रणव ध्यान, प्रणव प्राणायाम ह्याचा.
सर, इतके फायदे तुम्ही आता योगाचे सांगितलेत, पण मला तुम्हाला एक प्रश्न विचारावासा वाटतो की योग करताना कोणते नियम पाळणं गरजेचं आहे?
हां, योगामध्ये शक्यतो योगाची वेळ ही सकाळची उत्तम.
हां.
सकाळच्या वेळी योग करावा असं सांगितलेलं आहे, ज्यामुळे आपल्या दोनही नाकपुड्या, दोन्ही नाड्या ह्या चालू असतात. सकाळच्या वेळेमध्ये ऑक्सिजनची त्यातल्या त्यात लेव्हल आपल्या भूतलावर सर्वात जास्त असते. सकाळच्या वेळेला आपलं मन आणि शरीर हे स्वस्थ असतं, शांत असतं आणि वातावरणामध्ये सुद्धा एक प्रकारचा गारवा असतो. आपण काही खाल्लेलं नसतं विशेषतः सकाळी. सकाळी प्राणायाम करण्यापूर्वी आपलं शरीराची स्वच्छता करावी, पाणी अवश्य प्यावं आणि त्यानंतर प्राणायामाला उत्तम वेळ असं सांगितलेली आहे सकाळची, म्हणजे विशेषतः सूर्योदयापूर्वीच्या दोन घटका, साधारणतः एक घटका म्हणजे चोवीस मिनिटं, अठ्ठेचाळीस मिनिटं, साधारण एक ते दोन तास सूर्योदयापूर्वी ही प्राणायामासाठी आदर्श वेळ सांगितलेली आहे. ही सकाळची वेळ शक्यतो करावी. त्यानंतर ज्यांना ताप आलेला आहे, तापामध्ये प्राणायाम शक्यतो करू नये. त्याचप्रमाणे ज्यांना उच्च रक्तदाब आहे, हृदयविकार आहे, अशा लोकांनी विशेषतः कपालभातीसारखे प्राणायाम हे वैद्यांच्या देखरेखीखाली जर केले तर त्याचा उपयोग चांगला होईल. म्हणजे त्यांच्या त्याचं काही प्रेशर वाढत नाही ना वगैरे हे पण बघता येईल. प्राणायाम करण्यापूर्वी महत्त्वाची गोष्ट म्हणजे विशेषतः कपालभाती प्राणायामाच्या वेळेला सुमारे चार ते पाच तास तुमचं पोट रिकामं असणं गरजेचं असतं. तुम्हाला काही आधी खाल्लेलं असून चालत नाही, म्हणजे त्यामुळेच त्या कपालभातीची क्रिया तुमची चांगल्या प्रकारे होते. त्यामुळे पोट रिकामं असणं हा एक त्याच्यातला आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा. विशेषतः स्त्रियांनी, भगिनींनी गर्भारपणात तसंच मासिक धर्मामध्ये कपालभाती प्राणायाम करू नये, हे त्यांना एक विशेष सांगितलेलं एक पथ्य आहे. आणि पोटाचं कुठलंही ऑपरेशन झालेलं असेल तर सहा महिन्यापर्यंत आणि शरीराचं अन्य कुठलंही ऑपरेशन झालेलं असेल तर तीन महिन्यापर्यंत हे प्राणायाम शक्यतो टाळावेत, करू नयेत. आणि उरलेले विशेषतः ज्यांना हृदयविकार वगैरे आहे त्यांनी डॉक्टरांच्या देखरेखीखाली हे प्राणायाम केलेले उत्तम.
सर, हे नियम पाळून योग कोण करू शकतं?
हां, हे योग खरं म्हणजे कोणीही करू शकतं.
हां.
तीन वर्षाच्या वर कुठल्याही व्यक्तीने योग करायला काहीच हरकत नाही, अवश्य करावा. आसनं पाच वर्षाच्या वर कुठल्याही व्यक्तीने अवश्य करावा. जो निरोगी आहे त्याने आपलं निरोगीपण टिकवण्यासाठी आणि जो आजारी आहे त्याने व्याधीमुक्त होण्यासाठी योग अवश्य करावा. योग करण्यासाठी आता जसं मी सांगितलं की आपण आजारी असलेल्या माणसाने फक्त योग करताना वैद्यांच्या देखरेखीखाली योग करावा, या सांगितलेल्या काळज्या घेऊन योग करावा. आणि सहसा योग करण्यासाठी तशी बंधनं नाहीत कुठलीही. आपलं पोट एक रिकामं असणं साधारण चार ते पाच तास हे एक मुख्य बंधन त्याचं आहे. वेळ सकाळची असणं हे दुसरं बंधन आहे. चांगली वेळ आहे आणि जे आजारी आहेत त्यांनी सकाळ संध्याकाळ दोन्ही वेळेला सुद्धा तुम्ही प्राणायाम करू शकता. संध्याकाळच्या वेळेला सुद्धा जर तुमचं दुपारी एक ते बारा एकच्या सुमारास जर जेवण होत असेल तर संध्याकाळी चार पाच तासानंतर म्हणजे सुमारे सहाच्या आसपास तुम्ही पुन्हा योग करू शकता.
योग करताना काय जोखीम असते का?
हां, योग करताना जोखीम अशा अर्थाने की काही वेळा कपालभातीसारखा जो प्राणायाम आहे किंवा भस्त्रिकासारखा जो प्राणायाम आहे त्याने नवीन साधकांना त्याचा कदाचित त्रास होण्याची शक्यता असते की खूप जोराने श्वास जर घेतला तर काही वेळेला डोक्यामध्ये अशा झिणझिण्या जाणं अशा प्रकारचं होऊ शकतं. त्यावेळेला थांबणे हा उत्तम उपाय किंवा एखाद्या योगशिक्षकाच्या मार्गदर्शनाखाली, तज्ज्ञ योगशिक्षकाच्या मार्गदर्शनाखाली आपली कृती तपासून घेणं हे त्याच्यावर उत्तम. कपालभाती प्राणायाम जसं मी सांगितलं तसंच भगिनींनी मासिक धर्मात गर्भारपणामध्ये हा प्राणायाम करायचा नाही. पोटाचं ऑपरेशन झालेलं असेल तर सहा महिन्यापर्यंत हा प्राणायाम करायचा नाही. ही जर पथ्य आपण पाळली तर तसे सर्वसाधारण कुठल्याही व्यक्तीने योग करायला कसलाही प्रतिबंध नाही.
आता सर असं आहे की धावपळीचं युग आहे सध्याचं आणि त्या धावपळीच्या युगात म्हणजे प्रत्येक माणसाच्या पाठीमागे कसली ना कसली तरी दगदग ही आहेच. तर या दगदगीच्या जीवनात योग कसा फायदेशीर ठरतो?
हां, आता खरं तर आम्ही असं सांगतो की प्रत्येकाने किमान एक तास तरी योगासाठी द्यावा, स्वतःसाठी एक तास द्यावा. आता धावपळीच्या जीवनामध्ये एक तास देणं जर शक्य नसेल तर किमान अर्धा तास तरी द्यावा. अर्धा तासही शक्य नसेल किमान पंधरा मिनिटं. आता या पंधरा मिनिटं तरी प्रत्येकाने स्वतःसाठी काढावीत, कारण ती खूप आपल्या आयुरारोग्यासाठी महत्त्वाची आहेत, मानसिक स्वास्थ्यासाठी, शांतीसाठी महत्त्वाची आहेत. त्यामध्ये आपण दोन प्रकारे योग करू शकतो. एक म्हणजे पहिला पाच मिनिटं योगिक जॉगिंग. योगिक जॉगिंगचे प्रकार पाच मिनिटं साधारण करावेत. दहा बारा प्रकारच्या योगिक जॉगिंगच्या पोजेस आहेत, त्यामुळे संपूर्ण शरीराला व्यायाम मिळतो. त्यानंतर सूर्यनमस्कार अवश्य घालावेत. बारा सूर्यनमस्कारांना फक्त पाच मिनिटं लागतात. पाच मिनिटात बारा सूर्यनमस्कार घालून होतात. आणि त्यानंतर भस्त्रिका प्राणायाम अवश्य करावा. तो पाच मिनिटं जरी केला तरी इथे पन्नास टक्के तुमचा योग होऊन जातो. जर पंधराच मिनिटं तुमच्याकडे असतील तर हा योग एक दिवस अवश्य करावा. किंवा त्याचा दुसरा प्रकार साधारणतः दोन ते तीन मिनिटं योगिक जॉगिंग करावं, त्यानंतर दोन ते तीन मिनिटं भस्त्रिका प्राणायाम करावा, तितकाच वेळ कपालभाती प्राणायाम, तितकाच वेळ अनुलोम विलोम आणि तितकाच वेळ भ्रामरी उद्गीत प्रणव यापैकी जर एखादा प्राणायाम किंवा हे तीनही प्राणायाम एकूण तीन ते चार मिनिटं आपल्याला करता आले तर पंधरा मिनिटांमध्ये हे सगळं आपलं करून होईल आणि त्याचा नक्कीच आपल्याला चांगला उपयोग होईल. म्हणजे धावपळीच्या जीवनामध्ये सुद्धा अशा प्रकारे आपण वेळेचं नियोजन करून योग करू शकतो.
सहज सोपी अशी आसनं कोणती सांगाल?
हां, आसनामध्ये विशेषतः आता जर आपण बघितलं तर पोटाचे विकार लोकांना बऱ्यापैकी आपल्याला आढळतात. विशेषतः जवळजवळ कुठल्याही आजाराचं नव्वद टक्के नव्वद ते पंच्याण्णव टक्के कारण हे पोटाचा बिघाड हेच आहे. आणि त्याच्यावर मंडूकासन अतिशय उत्तम. मंडूकासनामध्ये वज्रासनात बसायचं म्हणजे आपल्या ढोपरामध्ये पाय मोडायचे आणि आपल्या पोटऱ्यांवर संपूर्ण मांड्यां ठेवून बसणं, याला म्हणायचं वज्रासन. विशेषतः जेवण झाल्यानंतर वज्रासनात अवश्य बसावं. जेवण झाल्यानंतर अन्य कुठलीही आसनं करू नयेत तर त्याला अपवाद हे वज्रासन आहे. म्हणजे जशी लहान मुलं विशेषतः बसतात, ढोपरामध्ये पाय मोडायचे आणि पूर्ण आपल्या पोटऱ्यांवर मांड्यांचा भार देऊन असं बसायचं, याला म्हणायचं वज्रासन. मंडूकासन करताना मंडूकासनामध्ये नाभीच्या दोन्ही बाजूला दोन्ही हाताच्या मुठी करायच्या, मुठी ठेवायच्या आणि दीर्घ श्वास सोडल्यानंतर श्वास नसलेल्या अवस्थेमध्ये खाली वाकायचं आणि आपली छाती मांड्यांना टेकवायची, मान उचललेली नजर समोर अशा स्थितीमध्ये आपण खाली पोटावर दोन्ही हात ठेवून मुठी ठेवून जर बसलो तर जितका वेळ आपल्याला श्वास रोखून खाली थांबता येईल, श्वास न घेतलेल्या अवस्थेत म्हणजे बाह्यकुंभक केलेल्या अवस्थेमध्ये जितका वेळ थांबता येईल तितका वेळ खाली थांबायचं, श्वास घ्यावासा वाटला की परत वर उठायचं. अशा प्रकारे तीन चार वेळा सात आठ वेळा आपण मंडूकासन करू शकतो. मंडूकासनाचा दुसरा प्रकार म्हणजे नुसताच नाभीवर डाव्या हाताचा तळवा ठेवायचा, त्याच्यावर उजवा हात ठेवायचा, बाकी कृती तशीच करायची. श्वास सोडल्यानंतर खाली वाकायचं, छाती मांड्यांना टेकवायची, मान उचललेली नजर समोर अशा अवस्थेमध्ये जर आपण राहिलो तर मंडूकासनाचा दुसराही प्रकार होतो. आणि ह्याचा मुख्य फायदा पोटाचे जे विकार आहेत, विशेषतः अपचनाचे विकार, गॅसेसचे विकार किंवा अन्य पोटाच्या सगळ्या अवयवांना याच्यामुळे उत्तम प्रकारे व्यायाम मिळतो आणि विशेषतः पेनक्रियाचं कार्य सुधारतं, त्यामुळे मधुमेह पूर्णतः बरा व्हायला या मंडूकासनाचा खूप चांगला उपयोग होतो. हे झालं मंडूकासन. त्याचप्रमाणे गोमुखासन हेही आपण करू शकतो. गोमुखासनामध्ये काय करायचं की आपण मांडी घातलेल्या अवस्थेमध्ये जसे बसतो त्या ह्याच्यामध्ये डाव्या पायाची खोट उजव्या सीट खाली ठेवायची, उजव्या पायाचं ढोपर डाव्या ढोपरावर ठेवायचं. ढोपरावर ढोपर आल्यानंतर जो पाय वर असेल तो हात वरून मागे न्यायचा, दुसरा हात कमरेच्या बाजून मागून पाठी न्यायचा आणि दोन्ही हाताची बोटं एकमेकांमध्ये गुंफायची आणि ती पाठीवर आणायची. पाठीवर दोन्ही हात पकडून असे बसायचं आणि मान सरळ, नजर सरळ. या अवस्थेमध्ये विशेषतः कमरेखालचे जे अवयव आहेत त्यांना अतिशय चांगल्या प्रकारे त्यांना व्यायाम मिळतो, त्यांचं कार्य सुधारतं. विशेषतः हार्निया अपेंडिक्ससारखे आजार जे आहेत त्याच्यावर ह्या आसनाचा उपयोग चांगला होतो. पोटाच्या विकारांवर याचा उपयोग चांगला होतो. त्याचप्रमाणे थायरॉईडच्या विकारांवर सुद्धा ह्या आसनाचा उपयोग चांगला होतो. त्याचप्रमाणे पश्चिमोत्तानासन, पश्चिमोत्तानासन हे पोटासाठी तर उत्तम आसन आहे. लहान मुलांसाठी पश्चिमोत्तानासनाचा चांगला उपयोग होतो. पश्चिमोत्तानासनामध्ये काय करायचं, आपण पाय पसरून बसायचं, दोन्ही पाय सरळ ठेवायचे, दीर्घ श्वास घ्यायचा, हात वर न्यायचे, श्वास सोडल्यानंतर पूर्ण खाली वाकायचं, दोन्ही हातांनी दोन्ही पायाचे अंगठे पकडायचे आणि डोकं ढोपरांना टेकवण्याचा प्रयत्न करायचा. पूर्ण जर आपलं डोकं ढोपरांना टेकलं तर कमरेचे सगळे विकार, विशेषतः स्लिप डिस्क, सायटिका, मणक्याचे विकार हे आपल्याला होणार नाहीत, झाले तरी लवकर बरे होतील. अशा प्रकारे पश्चिमोत्तानासनाचा सुद्धा चांगला उपयोग होतो.
वा सर, अष्टांग योग म्हणजे काय?
अष्टांग योग हा महर्षी पतंजलींनी सांगितलेला योग आहे. आठ पायऱ्या त्यांनी योगाच्या केलेल्या आहेत. त्या ह्याच्यामध्ये यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, धारणा, ध्यान आणि समाधी. समाधी स्थितीपर्यंत साधकाला नेणं हे अष्टांग योगाचं मुख्य कार्य आहे आणि त्याचा पाया हा यम नियमाचा आहे. यम म्हणजे काय? तर यम पर पुन्हा पाच प्रकारचे आहेत की सामाजिक स्थितीमध्ये समाजामध्ये साधकाने कसं वागावं ह्याचे दिलेले नियम म्हणजे यम आहेत. यम म्हणजे कुठचे आहेत? अहिंसा, सत्य, अस्तेय, ब्रह्मचर्य, अपरिग्रह, यमः. अहिंसा, सत्य, अस्तेय, ब्रह्मचर्य, अपरिग्रह याप्रमाणे साधकाने सामाजिक जीवनात वागावं. आणि नियम म्हणजे काय? त्याचे व्यक्तिगत त्याने कसं वागावं. शौच, संतोष, तपस्वाध्याय आणि ईश्वर प्रणिधानांनी नियम हा हे त्याचे नियम आहेत. ह्याप्रमाणे त्याने वागायला सुरुवात केल्यानंतर मग आसन, विविध प्रकारची आसनं, आत्ता मी त्यातसुद्धा पतंजलीमध्ये विशेषतः ऐंशी ते चौऱ्याऐंशी आसनं ही मुख्य प्रकारे आहेत, जेणेकरून तुमच्या शरीरामध्ये दृढता, लवचिकपणा हा निर्माण होतो आणि तुम्ही एका आसनामध्ये, एका स्थितीमध्ये दीर्घकाळ बसू शकता योग करण्यासाठी. विशेषतः बसण्याची सिद्धासन, सुखासन, पद्मासन ही विशेषतः जी बसण्याची आसनं आहेत ती साधकाला सहजगत्या करता येतात. त्याचेही खूप चांगले फायदे आहेत विशेषतः बसण्याची आसनं ह्या ह्याच्यानुसार. आणि आत्ता जशी मी इतर आसनं सांगितली ह्याचाही साधकाला खूप चांगला फायदा होतो. आसनं तिसरी पायरी अष्टांग योगाची आहे. प्राणायाम ही चौथी पायरी आहे. प्राणायामाचे जवळजवळ आठ प्रकार विशेषतः आत्ता मी सांगितले. तर त्या प्राणायामामुळे काय होतं, प्राणायामाची व्याख्या महर्षी पतंजलींनी योगसूत्रामध्ये सुद्धा दिलेली आहे. त्याच्यानंतर प्रत्याहार. प्रत्याहारामध्ये ज्या व्यक्तीच्या संवेदना आहेत, विशेषतः बाह्यवृत्ती ज्या आहेत त्या अंतर्मुख करून त्याला आतमध्ये बघायला लावणं किंवा अंतर्मुख होणं याला म्हणायचं प्रत्याहार. म्हणजे विशेषतः डोळ्याने आपल्याला चांगलं बघावंसं वाटतं, कानाने चांगलं ऐकावंसं वाटतं, चांगलं खावंसं वाटतं. ह्या ज्या बाह्यवृत्ती आहेत त्या बाह्यवृत्तींकडे मन आपलं सतत धावत असतं आणि तिकडे मनाचा जो ओढा आहे तो ओढा त्या आकर्षणांपासून मुक्त करून त्याला अंतर्मुख करणं याला म्हणायचं प्रत्याहार. ह्या प्रत्याहार हा यम नियम आसन प्राणायाम ह्या पहिल्या चार पायऱ्या आणि पुढच्या ज्या चार पायऱ्या यांना जोडणारा प्रत्याहार आहे. त्याच्यानंतर धारणा, ध्यान आणि समाधी ह्या शेवटच्या या तीन पायऱ्या आहेत. या तीन पायऱ्या आणि पहिल्या चार पायऱ्या यांना जोडणारा म्हणजे प्रत्याहार आहे. त्याच्यानंतर धारणा, मग ध्यान आणि मग समाधी. धारणेमध्ये कसं होतं की कुठल्याही बाह्य गोष्टीवर किंवा शरीरातील अंतर्गत गोष्टीवर एखाद्या बिंदूवर तुम्ही मन केंद्रित करणं आणि त्या ठिकाणी स्थिर होणं, त्या ठिकाणी अंतर्मुख होणं आणि एकाग्र होणं याला म्हणायचं धारणा. ही धारणा तुमची सतत जेव्हा तुम्हाला त्याचा सराव होऊन तुम्हाला ते जमायला लागेल त्याला म्हणायचं ध्यान. आणि या ध्यानामध्ये तुम्ही स्वतःला विसरणं, स्वतःच्या अस्तित्वाचा स्वतंत्र अस्तित्वाचा लोप होणं आणि त्या ईश्वरीय तत्व आणि तुम्ही हे एकरूप होणं याला म्हणायचं समाधी. या समाधी स्थितीपर्यंत नेणं याच्याकरता यम नियमापासून आसन, प्राणायाम, प्रत्याहार, धारणा, ध्यान आणि समाधी हा महर्षी पतंजलींनी सांगितलेला अष्टांग योग आहे. खूप चांगला आहे. त्याने साधकाला विलक्षण फायदा होतो. आयुरारोग्य तर पहिल्या सेकंदापासून त्याचे फायदे मिळायला सुरुवात होतात. अगदी उशिरात उशिरा सहा महिने, जास्तीत जास्त नऊ महिन्यापर्यंत सगळ्या प्रकारचे आजार हे साधकाचे दूर होतात आणि मग हा पुढचा जो प्रवास आहे हा साधकाचा सुरू होतो.
म्हणजे योग करणाऱ्या व्यक्तीचं आध्यात्मिक पातळीवर सुद्धा त्याचा विकास होतो असं म्हणायला हरकत नाही.
हो, नक्कीच.
सर, आता या मुलाखतीच्या माध्यमातून तुम्ही आमच्या श्रोत्यांना काय आवाहन कराल?
आता एकवीस जून हा आंतरराष्ट्रीय योग दिन येतो आहे आणि या आंतरराष्ट्रीय योग दिनाचं निमित्त साधून जास्तीत जास्त लोकांनी योगाकडे वळावं, योगाला आपल्या दिनचर्येचा एक भाग बनवावा, योग शिकावा, नियमित स्वतःसाठी योगासाठी काही वेळ द्यावा, जेणेकरून तुम्हाला आयुरारोग्य तर लाभेलच, पण त्या व्यतिरिक्त एक आत्मिक उन्नती, एक आत्मिक शांती सर्व लोकांना प्राप्त होईल. आपल्याला माहिती आहे की योग हा हजारो वर्षांपासून आपल्या भरतखंडामध्ये चालत आलेला आहे, आपल्या ऋषीमुनींनी शोधलेला आहे आणि ती एक आदर्श जीवनपद्धती आहे. आणि आपल्याला माहिती आहे आपल्या देशाचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी ह्या योगाचं आंतरराष्ट्रीय स्तरावर सर्व देशांचा पाठिंबा घेऊन आंतरराष्ट्रीय योग दिन हा एकवीस जून म्हणून जाहीर केला आणि त्याला सगळ्यांची मान्यता मिळाली, युनोची मान्यता मिळाली आणि आज आपण यावर्षी अकरावा आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा करणार आहोत. आणि ह्या निमित्ताने आपल्या देशवासियांनी योग शिकावा, योग अवलंबावा, योगाचे सगळेच्या सगळे फायदे, जास्तीत जास्त फायदे त्यांनी मिळवावेत, स्वतः निरोगी राहावं आणि संपूर्ण देश बलशाली निरोगी बनवावा.
सर, तुम्ही इथे आलात आणि अतिशय मनमोकळेपणानं योग आणि मानवी जीवन याविषयी आम्हाला मार्गदर्शन केलं, त्याबद्दल आकाशवाणी परिवार आणि आमच्या असंख्य श्रोत्यांच्या वतीनं मी आपले आभार मानते आणि सर्व आमच्या श्रोत्यांना निरामय आरोग्यासाठी आपण शुभेच्छा देऊया. धन्यवाद.
धन्यवाद.
श्रोते हो, कार्यक्रमामधून मी रेडिओ सखी सुनेत्रा रेमणे आता आपला निरोप घेते. नमस्कार.
माझ्या घरात गोकुळ झालं, मन आनंदान न्हालं, जशी अमृताची धारण माझा सोन्याचा संसार.
शरीर आणि मनाचं आरोग्य जपणारा कार्यक्रम कुटुंब स्वास्थ्य.
माझ्या घरात गोकुळ झालं, मन आनंदान न्हालं, जशी अमृताची धारण माझा सोन्याचा संसार. राजा राणीचा दरबार.